वाचन का करावे, वाचन उपक्रम कसा राबवावा, त्याचे काय महत्त्व आहे आणि वाचनाबद्दल, या वाचन उपक्रमाबद्दल अधिकची जास्तीची माहिती तुम्हाला आमच्या शाळेची विद्यार्थिनी सायली इंदल राठोड ही सांगेल. ऐकूया सायलीच्याच शब्दात.
सायली इंदर राठोड. वाचनाचे महत्त्व, भाषा. नमस्कार सर, बाई आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर वाचनाचे महत्त्व या विषयावर थोडं बोलणार आहे. वाचन म्हणजे पुस्तक वाचणे. आपण शाळेत येतो, बाई आपल्याला मुलाक्षरे शिकवतात, शब्द शिकवतात, वाक्य शिकवतात आणि नंतर वेगाने वाचन शिकवतात. हे शब्द वाक्य ओळखायला शिकणं म्हणजेच वाचनाची सुरुवात. वाचन केल्यामुळे आपल्याला गोष्टी कळतात, कविता समजतात. वाचन केल्या केल्यामुळे आपण नवीन शब्द शिकतो, ते आपण बोलतात आणि लिहिताना वापरतो. रोज थोडं वाचन केल्याने काय होतं, तर त्यामुळे अभ्यास समजतो, आपण शहाणे होतो, आपली भाषा छान होते. मग आपणच वाचू लागतो, आपल्याला मजा येते. पुस्तक आपले खरे मित्र असतात. पुस्तक आपल्याला योग्य दिशा दाखवतं, त्यातून आपल्याला चांगल्या सवयी शिकायला मिळतात, चांगलं वागायला शिकायला मिळतं. तुम्ही कोणते पुस्तक वाचू शकता? गोष्टीचे पुस्तक, चित्रांचे पुस्तक, छोटी छोटी कविता, बडबड गीते. हे पुस्तक पाहिलं आहे का तुम्ही? हे पुस्तक पाहिले का? हे पुस्तक माझ्या बाईने लिहिले आहे. त्या लेखिका आणि शिक्षिका आहेत. त्यांचं नाव आहे सुनीता युवराज चव्हाण. या माझ्या बाई आहेत. त्या पुस्तकात, मुख्य पुस्तकात ही मी आहे आणि या माझ्या बाई आहेत आणि हे युवराज सर आहेत. आम्ही आमच्या शाळेत वाचन उपक्रम सुरू केला आहे. ग्रंथालयात गोष्टींची पुस्तके आहेत, ते आम्ही वाचतो. वाचनाची सवय लावली तर आपण अभ्यासातही पुढे जाऊ शकतो. म्हणूनच मी म्हणते, रोज वाचा, शहाणे बनाल, रोज काहीतरी नवीन शिका. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.